मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह 16 आमदारांचे सदस्यत्व वैध ठरल्याचा निर्णय विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सायंकाळी जाहीर केल्यानंतर या निर्णयाचे येथील आमदार रमेश बोरनारे समर्थकांनी फटाके फोडून जल्लोषात स्वागत केले. शिवसेनेचे तालुका प्रमुख राजेंद्र साळुंके, माजी तालुका प्रमुख खुशालसिंह राजपूत, संजय बोरनारे, रणजित चव्हाण, शहर प्रमुख पारस घाटे, कल्याण जगताप, गणेश इंगळे, प्रशांत त्रिभुवन, श्रीराम गायकवाड, श्रीकांत साळुंके, ज्ञानेश्वर टेके, आमिर अली, बाळासाहेब जाधव, बबन त्रिभुवन, वसंत त्रिभुवन, शंकर मुळे, रामकिसन जोरे, मधुकर त्रिभुवन, महेश बुनगे, सुलभाताई भोपळे, पद्माताई टेके, सुप्रिया व्यवहारे, डॉक्टर प्रीती व्यवहारे, स्वप्नील जेजूरकर, कमलेश आंबेकर, बंडू राजपूत, श्रीकांत साळुंके, इम्रान कुरेशी आदींसह मोठ्या संख्येने शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. पाहुयात. दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक 8483995687. तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक 9561191966. आमचा ईमेल ID rashtrasahyadri@gmail.com.